श्वसन दुर्गंधी, हेलिटोसिस. हेलिटोसिस म्हणजे वाईट श्वसन. हा त्रास बऱ्याच लोकांना एकदा तरी होतोच. असा अंदाज आहे की 40% लोकसंख्येला कधीतरी क्रॉनिक हेलिटोसिस होतो. वाईट श्वसनाची बरीच कारणे आहेत, ज्यात यांचा सुद्धा समावेश आहे. तोंडाचे वाईट आरोग्य, अर्थात दात नीट न घासणे किंवा चूळ न भरणे, हिरड्यांचे आजार, कांदा आणि लसूण यासारखे पदार्थ खाल्ल्याने, तंबाखू आणि दारूची उत्पादने. बऱ्याचशा बाबतीत तर हेलिटोसिस हे अन्नाचे कण तोंडात, दातावर, जिभेवर किंवा हिरड्यांवर आणि इतर भागांवर राहिल्याने सुद्धा होतो, ज्यामुळे किटाणू तिथं जमा होतात. मेलेल्या आणि मरणाऱ्या किटाणूंचा गंध बाहेर टाकला जातो, ज्यामुळे तुमच्या श्वासाला घाण वास येतो. तोंड कोरडे पडणे, काही औषधांच्यामुळे, वैद्यकीय आजारांच्यामुळे आणि झोपेत कमी लाळ गळल्याने. काही विशिष्ट आजार जसे कर्करोग, मधुमेह, यकृताचे आजार आणि मूत्रपिंडाचे आजार. मला हेलिटोसिस आहे हे मला कसे कळेल? तुमच्या तोंडाला घाण वास येतो का हे तपासण्याकरता तुमचे तोंड आणि नाक हाताने बंद करा आणि श्वास सोडा आणि मग तुमच्या श्वसनाचा वास घ्या. याशिवाय तुमच्या एखाद्या विश्वासातल्या माणसाला तुमच्या श्वसनाचा वास घ्यायला सांगणे. एक लक्षात ठेवा की बऱ्याच जणांच्या सकाळच्या श्वसनाला वास येतो असं जाणवतं, कारण झोपेत लाळ कमी प्रमाणात गळते आणि त्यामुळे आम्ल आणि काही राहिलेले कण हे तोंडात कुचतात. झोपण्याआधी स्वच्छ दात घासणे आणि चूळ भरणे आणि सकाळी उठल्या उठल्या तुमचे दात आणि जीभ घासणे यामुळे तुमच्या सकाळच्या श्वसनाला घाण वास येणार नाही. मी हेलिटोसिस पासून प्रतिबंध म्हणून काय मदत करू शकतो? वाईट वास असणारे अन्न खाणे टाळण्याशिवाय तुम्ही या प्रकारे सुद्धा तुमच्या तोंडाचा वाईट वास कमी करू शकता. दोनदा तरी व्यवस्थित दात घासणे आणि रोज चुळा भरणे, जेणेकरून प्लाक आणि अन्नाचे कण निघून जातील. तुमची जीभ घासल्याने सुद्धा वाईट श्वसन कमी होऊ शकते. रोज रात्री कवळ्या काढून ठेवणे आणि रोज सकाळी त्या स्वच्छ घासून परत घातल्याने सुद्धा वाईट श्वसन कमी होण्यास मदत मिळू शकते. तुमच्या दंतचिकित्सकाकडे, डेंटिस्टकडे नियमित जाऊन दाताची तपासणी करणे आणि दात स्वच्छ करणे.
जर तुम्हाला नेटाने वाईट श्वसनाचा त्रास होत असेल, जो दात घासल्याने किंवा चुळा भरल्याने कमी होत नसेल, तर तुमच्या दंतचिकित्सकाकडे, डेंटिस्टकडे जाऊन दातांची सखोल तपासणी करून घेणं आवश्यक असतं, कारण त्यामधून एखादा महत्त्वाचा आजार असण्याची शक्यता असू शकते. एखादा दातांचा चिकित्सकच हे सांगू शकतो की तुम्हाला हिरड्यांचा आजार, कोरडे तोंड किंवा अतिप्लाकचा त्रास आहे का, ज्यामुळे तुमचे श्वसन वाईट होते आहे. तोंड धुणे. जर तोंडाचे आरोग्य नीट सांभाळून सुद्धा तुमचे वाईट श्वसन कमी होत नसेल, तर तुमचा दंतचिकित्सक तुम्हाला काही विशेष गोष्टी वापरण्यास सांगू शकतो, जसे अँटीबॅक्टेरियल माउथवॉश, ज्यामुळे किटाणू आणि सूक्ष्म जंतू मरतात, जे वाईट श्वसनाला जबाबदार असतात. तुमच्या दंतचिकित्सकाला या उत्पादनाच्या वापराबद्दल विचारा.